नमस्कार खबर जनता तक मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी नमस्कार पुणे जिल्ह्यातल्या बारामती या शहरातल्या सर्व पत्रकार बांधवांना त्यांचं मी स्वागत करतो या ठिकाणी मी खरं तर आपलाही परिचय नाही आहे मी अनुसूचित जाती जमातीचा उपाध्यक्ष आहे आज भोर मध्ये जी जगन्य हत्या घडलेली आहे आंबेडकरी समाजाचा बौद्ध समाजाचा एक एम एस सी झालेला विक्रम दादासाहेब गायकवाड नावाच्या एका होतकरू तरुणाची मागच्या आठ फेब्रुवारीला जगन्य हत्या उघडकीस आलेली आहे त्या हत्येच्या संपूर्ण माहिती घेण्याच्या उद्देशाने आजचा हा आयोगाचा दौरा होता आज मी या विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या परिवारात असलेले त्याची आई भाऊ बहीण आणि काका आणि त्याचप्रमाणे तिथल्या समाजातल्या सगळ्या लोकांशी भेट झाली चर्चा झाली मी सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं समजून घेतलं या दिवंगत विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या परिवाराने संपूर्ण पोलीस तपासावर शंका उपस्थित केलेली आहे आणि ज्या सोबत त्याचा नोंदणीकृत पद्धतीने विवाह झाला होता त्याच्या संपूर्ण परिवारावर या विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या परिवाराचा आक्षेप आहे शंका आहे यामध्ये पोलिसांनी तपास करून तपास करून असं म्हणण्यापेक्षा अनुज उर्फ बाबू मल्हारी चव्हाण असा चोवीस वर्ष वयाचा आरोपी जो पोलिसांच्या समक्ष स्वतः हजर झाला त्याला पोलिसांनी आरोपी म्हणून संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेतला त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला आणि पोलीस आता प्राथमिक चरणामध्ये हा जो आरोपी स्वतः हजर झाला पोलिसांच्या समक्ष तोच आरोपी आहे अशा पद्धतीच्या निष्कर्षाप्रत निश्कर्ष, प्राथमिक स्वरूपात पोलीस पोहोचलेली आहे खर तर माझं जे स्वतःचं निरीक्षण आहे आणि पोलिसांच्यापैकी अॅडिशनल एसपी श्री गणेश बिरादर एसडीएम विकास खरात सोशल चे असिस्टंट कमिशनर विशाल लुंडे आणि तपास अधिकारी असलेले डीवायएसपी तानाजी बर्डे या सगळ्यांच्या सोबत आयोगाच्या वतीनं मी बैठक केली सगळ्यांचं म्हणणं समजून घेतलं तपास डायरी तपासली त्यामध्ये पोलिसांनी जेव्हा हे प्रकरण घडलं त्यावेळेला पीएसआय अनिल चव्हाण नावाचा पोलीस उपनिरीक्षक त्या ठिकाणी होता आणि याच्यावर देखील गायकवाड यांच्या परिवाराने शंका व्यक्त केलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये या तपास अधिकारी नसलेल्या परंतु तपासामध्ये हस्तक्षेप असलेल्या या पीएसआय अनिल चव्हाणचा हस्तक्षेप मला मोठ्या प्रमाणावर दिसतो आहे ही एखादी प्लांटेड स्टोरी असावी अशाही पद्धतीची शंका घेण्यास वाव आहे मृतक विक्रम दादासाहेब गायकवाड यांच्या परिवाराने याची जी पत्नी आहे ज्या मुलीशी याचा प्रेमविवाह आणि नोंदणीकृत विवाह झालेला आहे त्याच्या संपूर्ण परिवारावर हा ऑनर किलिंगच्या संदर्भातला प्रकार असावा अशा पद्धतीची शंका व्यक्त केलेली आहे याच्यामध्ये तंटा मुक्ती समितीचे अध्यक्ष ही होती आजची विशेष बातमी बघत राहा खबर जनता तक लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद